त्यानंतरचा श्वास आपण ओंकारासाठी घेणार आहोत. एक सूचना, दीर्घ श्वास घेतल्यानंतर श्वास सोडताना अ, उ आणि म अशा तीन शब्दामध्ये त्याची विभागणी करायची आहे आणि त्या पद्धतीने श्वास सोडायचा आहे. खांदे ताट, एक दीर्घ श्वास आत, अ. परत एकदा दीर्घ श्वास आत, अ. परत एकदा दीर्घ श्वास आत. डोळे मिटलेल्या अवस्थेतच ठेवायचे आहे. प्रार्थना म्हणायची आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू. सगळ्यांना प्रार्थना माहिती आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. डोळे मिटलेल्या अवस्थेतच आहेत. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. दोन्ही हात डोळ्यावर, हात डोळ्यावरच ठेवायचे. बाहेरच्या प्रकाशाची जाणीव करायची आहे. हळूहळू हातामध्येच डोळे उघडायचे आहेत. हात बाजूला, रिलॅक्स, डाऊन. बरेच जण बघता आपण रस्त्यावर वगैरे असं असं करतात, त्याचा काहीच अर्थ नसतो. वेस्टेज ऑफ एक्सरसाइज असतात ते. तर पूर्ण हात वर कानाच्या सरळ रेषेत पाठीमागे घ्यायचे आणि मग खाली घ्यायचे. ओके, चुका आहेत त्या तुम्ही इथं करेक्ट करा. हे हात समोर, इथून हात वर घेतले कानाच्या सरळ रेषेत आणि तिथून इकडं खाली टाकले. ओके, सर्कल मेंटेन करायचंय. Very good.
Opposite side. Very good. काही मानेचे आजार असतील, खांद्याचे, तर ते तुम्हाला या आसनामध्ये रिलीफ मिळेल. बऱ्याच जणांना हा भाग स्वेलिंग असतो, डबल चीन वगैरे असे प्रकार असतात. ठीक आहे, रिलॅक्स. हात सरळ, हाताच्या मुठी वळलेल्या, रोटेशन करायचं. हातात एकसारखे हात होण्यास मदत होते. आता हात सरळ करायचे असे. खामकर सर, हात असे तुमचे असे आहेत ना, तरच तुम्ही फील कराल स्ट्रेच. दुखताय? हात पाठीमागे. दुखताय? हा स्ट्रेच बसलेला आहे, तो फील करा. थोडासा ताण येईल पण तुम्हाला खूप रिलीफ मिळेल. रिलॅक्स. परत हात सरळ करा, हात खाली. आता म्हणजे हा पाय जर पुढं घेतला, घे पुढं, तर तुमचं पोश्चर सगळं इनकरेक्ट दिसणार आहे. ठीक आहे. आणि हा पाय जितका जास्त जवळ घ्याल तितकं तुमचा पाठीचा कणा ताठ होणार आहे. आता हा हात खूप जणांनी पाठीमागे ठेवलाय, शक्यतो हा शरीराच्या जवळ ठेवायचा आहे आणि हाताची बोटं आहेत ती समोरच्या दिशेला. ठीक आहे. हा पाय फोल्ड केलाय, त्याच्या अपोजिट हँड घ्यायचा आहे, म्हणजे लेफ्ट हँड, आणि असा तिरका घ्यायचा आहे. इथल्या इथं तुम्ही इझी पकडणार आहे, काय जसं पवार सरांनी पकडलं आणि त्यांना वाटलं माझं खूप चांगलं आसन झालं, तर तसं नाहीये. हा अपोजिट हे करणार आहे. आता इथं पण एक काय चूक होते की जर तुम्ही वरून घेतलं तर हा पुरत नाही हात. हा हात तुम्ही जास्तीत जास्त खालून घेतला तर तुम्हाला अंगठा इझी पकडता येतो. ह्या छोट्या छोट्या करेक्शन्स आहेत आणि तुम्हाला आसन पण चांगलं दिसतं आणि तुम्हाला बेनिफिट्स पण जास्त मिळतात. आता इथंपर्यंत झाल्यानंतर हे खांदे समोर आहेत. ठीक आहे. आता जसं हनुवटी फिरवेल तसे तिचे खांदे पण फिरणार आहेत आणि डाव्या खांद्यावर पूर्ण ती मान जाणार आहे. ओके, या पद्धतीने. Very good. Relax, मान सरळ, हात बाजूला, पाय सरळ, दोन्ही पायात अंतर घ्यायचंय. थोडंसं पाय अपडाऊन करू शकता तुम्ही जर वाटत असेल, ताण आला असेल तर. परत एकदा घ्यायचं रिपीट.
ठीक आहे, दोन्ही पाय जुळवायचे. आता एक महत्वाचं आसन आहे पर्वतासन. तर पर्वतासनासाठी एक बेस लागतो मांडीचा. तर शक्यतो आपण पद्मासन घालत असतो, पण आत्ताच्या कंडिशनमध्ये पद्मासनाच्या ऐवजी आपण सुखासन घ्यायचं आहे की मांडी ब्रॉड घालायची आहे आणि शक्य आहे त्यांनी पद्मासन घाला. ठीक आहे. आता मी ऑर्डर देताना सुखासनाची देते, मुली पद्मासन घालतायत. दोन्ही पायात अंतर घ्यायचंय, उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डाव्या जांघेला लावायचा आहे. सुखासन जांघेला लावायचा आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे, पाठ ताट, ब्रॉड मांडी यायला पाहिजे. ओके. आता पाय उचलताना पण मी काय सांगितलं, पायाची काळजी घ्या, असे सरकवत सरकवत पुढे नाही ताणायचे. तसेच सगळ्यांनी केले, सगळे मॅट स्वच्छ झाले आमचे. पाय असे घ्या, उचला त्याला लहान बाळासारखं. मग ह्याच्या तुमच्या प्रत्येक अवयवाची तुम्ही काळजी घ्यायची, त्याचा रिस्पेक्ट करायचा आहे. योगामध्ये बेसिक हे आहे की तुम्ही प्रत्येक अवयवाची काळजी घ्या, विनाकारण त्याला त्रास द्यायचा नाही. हात नमस्कार स्थितीत. आता नमस्कार घालताना पण हात जमिनीला समांतर पाहिजेत, असा अजिबात घालायचा नाही. इथं तुम्ही काहीच फील करत नाही, नमस्कार असा पाहिजे. आणि हा हात खाली प्रेस करायचा आहे, तेव्हा तुम्हाला इथं ते ताण जाणवेल. ओके. पाठीचा कणा ताट, एक दीर्घ श्वास आत. त्यांचा दररोज सराव करणं अपेक्षित आहे. पहिलं आसन आहे उत्थित द्विपादासन. आसन दिसतानाच खूप सोपं दिसतंय, करण्यासाठी खूप अवघड असं आसन आहे. तुमच्या पायाची ताकद वाढवण्यासाठी हे आसन युज्वली केलं जातं, पण त्याला गरज असते ती ओटीपोटाची. ओटीपोटाचे स्नायू जर व्यवस्थित असतील तर हे आसन इझी होतं. तर या आसनाचे दोन्ही बेनिफिट्स आहेत, पायाचा रक्तप्रवाह सुरळीत होणार आहे आणि ओटीपोटाचं आरोग्य सुधारणार आहे. बऱ्याच जणांच्या पचनाच्या तक्रारी असतात, शौचाच्या तक्रारी असतात, या आसनामध्ये त्या कव्हर होतील. दोन्ही पाय जुळवायचे आहेत, हात शरीराच्या जवळ. आता हळूहळू पोटाच्या स्नायूच्या मदतीने दोन्ही पाय एकाच वेळी 45 अंशात वर उचलायचे आहेत. एकाच वेळी फक्त 45 अंश सांगितले मी, 90 अंश अपेक्षितच नाहीये. जमिनीपासून फक्त एक हातभर उंच जरी झाले तरी चालेल. या आसनामध्ये श्वास थांबला जातो, मुद्दाम श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. Very good. आसन जास्त करायचंच नाहीये, 90 अंश, 30 अंश सांगितले, 30 अंश. Down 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 down, knee straight, knee straight, very good. मुद्दाम श्वास घ्या, मुद्दाम श्वास सोडा. तुम्हाला जाणवेल पोटाची थरथर काय आहे ते, आपल्या पायातली ताकद आणि ओटीपोटाचा अंदाज येईल. हळू, ज्याला कोबरा स्टाईल असं पण म्हणतात. दोन्ही पाय जुळवायचे आहेत, पायाची बोटं पाठीमागच्या बाजूला.
दोन्ही हात पाठीवर घ्यायचे. आता हे आसन 2-3 प्रकारे करतात. एक प्रकार आपण घेणार आहोत. दोन्ही हात पाठीवर घ्यायचे, पाठ. आता हळूहळू कपाळ जमिनीवर ठेवायचे, नाक आणि हनुवटी समोर, समोर हनुवटी. Very good. आता हळूहळू हनुवटीवर उचलायची आहे, छाती आणि नाभी स्थानापर्यंत वर यायचं आहे. पाय उचलण्याची इच्छा होईल पण पाय उचलायचे नाहीत आणि दोन्ही हात पाठीमागं. Very good. आसनामध्ये स्थिर राहायचंय. स्थिरम सुखम आसनम. स्थिर आसनच आपणाला सुख प्रदान करतं. अंतिम अवस्था सगळ्यांची वेगळी असेल, काही जणांची हनुवटी उचलली जाईल. तर अंतिम अवस्थेमध्ये स्थिरता ठेवायचे. अंतिम अवस्थेत डोळे सुद्धा मिटायचे, हात पाठीवर घ्यायचे. आता शलभासन म्हणजे दोन्ही पाय एकाच वेळी वर घेणं. भुजंगासन याचं कॉम्बिनेशन आहे नौकासन. नौकासनामध्ये दोन्ही पाय एकाच वेळी वर घ्यायचे आणि त्याचबरोबर छाती आणि नाभीपर्यंतचा भाग, पाय फोल्ड करायचे नाहीयेत, स्ट्रेट. येस. पाय गुडघ्यात ताटच असणार आहे. मांड्या उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. मांडीपासून पाय वर घ्यायचे आहेत. मान पाठीमागे, हाताची कोपर पाठीमागं. समोर आमच्या मुलींची आयडियल स्थिती बघत असाल तुम्ही. पाय पूर्ण मांडीतून वर, कोऑर्डिनेशन मिस होतं. ह्या आसनामुळे ते इम्प्रूव्ह होतं, कॉन्सन्ट्रेशन इम्प्रूव्ह होतं आणि तुम्हाला जाणवेल की सकाळी उठल्यानंतर तुम्ही जी आळस देण्याची क्रिया आहे ती आता आळस देण्याची क्रिया आता बंद झालेली आहे. नाही तर पहिली लोकं उठताना असे मस्त हात पाठीमागं करायचे, आळस देत उठायचे, म्हणजे ते ताडासन करून त्यांच्या दिवसाच्या भराच्या कामाला सुरुवात करायचे, म्हणजे फुल बॉडी स्ट्रेच करायचे थोडक्यात. आता आपण आळस असा देतो आणि उठतो. तर हे आसन सकाळी उठल्या उठल्या केलं तर तुम्हाला खूप चांगलं आहे. आता या आसनामध्ये पण अंतिम अवस्थेमध्ये डोळे मिटायचे नाहीत. आसन खूप सोपं आहे. फक्त जर तुमचा बॅलन्स जात असेल असं वाटलं तर दोन्ही पायात अंतर घ्यायचंय. दोन्ही पायात अंतर घ्यायचंय. आणि जर असं वाटत असेल की मी इझिली करू शकतो तर दोन्ही पाय अगदी जवळ घ्यायचे. हात समोर, दोन्ही पाय जुळवून घ्यायचे. पाय जुळवून म्हणजे घोट्याला घोटा पुढे, अंगठ्याला अंगठा. ठीक आहे. आणि जर वाटत असेल की मी इकडे तिकडे पडू शकतो तर फक्त दोन्ही पायात अंतर घ्यायचंय. ओके. हात समोर वर, हात कानाच्या सरळ रेषेत वर. आता हात इकडे तिकडे जातात म्हणून आपण काय करतो की हात लॉक करा आणि उलटे करा, म्हणजे तुमचे हात इकडे तिकडे जाणार नाहीयेत. ठीक आहे. आता अंतिम अवस्थेमध्ये हळूहळू टाचा उचलायचे आणि फक्त पायाच्या बोटावर कॉन्सन्ट्रेट करायचे. अगदीच वाटलं तोल जात असेल एक बिंदूवर कॉन्सन्ट्रेट करा.
Very good. ह्या आसनाने तुमचं पोश्चर सुधारलं जातं. बऱ्याचदा शरीराचा आकार वाढत असतो, अशा वेळी हे आसन परफेक्ट आहे. तुम्ही एका व्यवस्थित पोश्चरमध्ये येतात. म्हणजे हे का घ्यायचं, जर सर्दी असेल तर शक्यतो केलं तर अचानक तुमचं डोकं दुखू शकतं. सर्दी असणाऱ्यांनी हे स्किप केलं तरी चालेल. आता हा श्वसन मार्ग शुद्धी हा प्राणायाम नाही, ही एक शुद्धिक्रिया आहे आणि प्राणायाम आहे ते वेगळे आहेत. फक्त प्राणायामाची सुरुवात करायच्या आधी तुम्ही जर श्वसन मार्ग शुद्धी केली तर ती जास्त प्राणायामासाठी पोषक ठरते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, एक नॉस्ट्रिल फक्त बंद करायची आहे. नॉस्ट्रिल बंद करताना नाक पलीकडे न्यायचं नाहीये, फक्त हे एवढीच हे पाहिजे. बरेचदा असं करणं बरेच लोक बघतात तुम्ही खूप चुकीच्या पद्धतीने प्राणायाम करत असतात. तर फक्त ती नॉस्ट्रिल फक्त बंद करायची हलक्या हाताने, नाकपुडी फक्त बंद ठेवायची आणि फक्त श्वास सोडण्याची क्रिया करायची, घेण्याची नाही. फक्त सोडायचा आहे श्वास, अजिबात घ्यायचा नाहीये. घेण्याची क्रिया आपोआप होणार आहे. फक्त आता ह्या सोडणाऱ्या श्वासाचा आवाज येणार आहे शेजारच्यापर्यंत. तर तो असा असणार आहे, एक हात पोटावर ठेवा की तुमचे पोट पण त्याच ह्याच्यामध्ये काउंटमध्ये हलायला पाहिजे असं. एवढंच, बाकी कुठलेच खांदे हललेले नाहीये, चेहरा हललेला नाहीये, अंग हललेलं नाहीये. फक्त पोटाचा एक स्ट्रोक आणि नाकाचा फक्त श्वास सोडणं, एवढ्याच गोष्टी फक्त शरीरात हालचाल करणार आहेत. खांदे जागेवरच आहेत. ओके. श्वास सोडताना तो पूर्ण गतीने, म्हणजे इथं शिंक येण्याची क्रिया अपेक्षित असते. काहीतरी नाकात घाण अडकली असेल तर शिंक येते आणि तुमची नाकातली घाण जाते. तर इथं फक्त शिंक येण्याची क्रिया पर्पजली करणार आहोत एकेका नॉस्ट्रिलनी. तुमचा जर रिलॅक्स, तुमचा जर सोड एकमेव प्राणायाम आहे हा. भस्त्रिका आहे, भ्रामरी आहे, असे बरेच 9 प्रकारचे प्राणायाम आहेत. अनुलोम विलोमची सुरुवात करताना डाव्या नाकपुडीने करायची आहे. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे संथ गतीने. तो परत श्वास पूर्ण बंद करायचा आहे आणि अपोजिट नाकपुडीने तो श्वास सोडायचा आहे, म्हणजे उजव्या बाजूने तो श्वास सोडायचा आहे. ही आवर्तनं कंटिन्यू करायची आहेत. आता ह्या नाकपुडीने श्वास सोडला की त्याच नाकपुडीने परत घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे, डाव्या नाकपुडीने घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीने सोडायचा आहे, परत उजव्या नाकपुडीनेच घ्यायचा आहे. ही आवर्तनं 7 करायची आहेत आपल्याला सलग. तर ती स्पीडमध्ये करायची नाहीयेत. तो श्वास तुमच्या शरीरापर्यंत जाणवू दे आणि सोडताना पण ते शरीर शरीरातनं कार्बन डायऑक्साईड सोडणार आहे तो पण, त्याच्याबरोबर स्ट्रेस सोडा, तुमचे ताणतणाव असतील ते पण सोडा आणि पूर्ण कॉन्सन्ट्रेशन तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये करा. आता त्यासाठी आपण जर कॉन्सन्ट्रेशन होत नसेल तर हस्तमुद्रा करा. हस्तमुद्रा करताना दोन्ही हात ही बोटं आहेत ती कपाळाच्या मध्ये ठेवा. तुम्हाला इथं बोट ठेवल्यानंतर पण शांतता जाणवेल. एका हाताने ही नाकपुडी बंद करा आणि ह्या अंगठ्याने हे नाक, असे हे तीन हे करा. अगदी वाटत असेल तर, म्हणजे तुम्हाला जर हातामध्ये वेळ जात असेल, कॉन्सन्ट्रेशन हातावर होत असेल तर ते काहीच करू नका, सरळ हा प्राणायाम हे करा. ठीक आहे ना. इथे हात ठेवला नाही तरी चालेल, बोट ठेवली नाही तरी चालेल. ओके, एक दीर्घ श्वास आत आणि सलग आवर्तन करायचे. डाव्या नाकपुडीने श्वास आत घ्यायचा आहे. श्वास घेताना शेजारच्याला अजिबात ऐकवायचा नाहीये श्वास, तुमच्यासाठी घ्या. अंतिम अवस्थेत डोळे मिटा आणि हा प्राणायाम फील करा. आता खूप मुलींनी फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह केलेली आहे. 1 वर्ष झालं, या मुली 2 वर्ष अभ्यास करतात. एक जस्ट की फ्लेक्झिबिलिटी काय आहे. हनुमंतासन सगळ्यात अवघड आसन आहे. बऱ्याचदा फक्त साक्षीला येत होतं, आता सगळ्या मुली ते करायला लागलेल्या आहेत. रिलॅक्स. मागच्या
पासून शुभेच्छा. आपल्या महाविद्यालयामध्ये इतक्या चांगलं प्रॅक्टिस असणाऱ्या ह्या विद्यार्थिनी आहेत. खरं तर मला मगाशी असा एक विचार माझ्या डोक्यात आला की आपल्या शिक्षकांचा आदर्श विद्यार्थी निश्चितपणे घेतात, तर आपण सर्वांनी या ह्याच्यासाठी या विद्यार्थिनीचा आदर्श घ्यायला काही हरकत नाही. त्याचं कारण असं की आज इतकं धावपळीचं सगळ्यांचं आयुष्य झालेलं आहे. अशा धावपळीच्या सगळ्या या प्रवासामध्ये आपलं शरीर, आपलं मन आणि आपला मेंदू हे अतिशय सक्षम करायचं असेल तर योग साधना याच्यासारखा दुसरा पर्याय आणखी असू शकत नाही. व्यायाम ही एक साधना आहे. व्यायाम आणि ही साधना अखंडपणे आपण जर करत राहिलो तर आपलं जे नित्याचं जीवन आहे, ह्या नित्याच्या जीवनामध्ये आपण अधिकपणानं क्रियाशील राहू शकतो आणि अधिक चांगलं रचनात्मक काम आपल्याकडून त्या निश्चितपणे होऊ शकतं. मला असं वाटतं की या निमित्तानं एवढा जरी संदेश आपण आत्मसात केला तर पुढच्या अनेक प्रवास आपला अतिशय सुखकारक होईल आणि आपल्याकडून चांगल्या पिढी, चांगली मुलं याच्यातून घडतील अशी एक अपेक्षा या निमित्तानं आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा या निमित्ताने व्यक्त करतो.